कवळा लुसलुशीत दुधी भेटला होता, चांगला स्वच्छ धुवून साली काढून किसून घेतला आणि किसलेला दुधी साईडला ठेवला. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं चमच्याभर, लसूण टाकला ठेचलेला, हिरवी मिरची, कांदा परतून घेतला, पिकलेला टमाटर, हळद टाकली आणि परतून घेतलं. नंतर त्यामध्ये किसलेला दुधी टाकला आणि स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकली. एक छोटा चमचा मीठ टाकलं, मिक्स करून गरम पाणी टाकलं. दोन शिट्ट्या काढून घेतल्या. इथं डाळ आपली शिजलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने घोटून घेतली चांगली. जेवढी डाळ हवी आहे तेवढं गरम पाणी करून टाकलं आणि मिक्स करून घेतली. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता, हळद टाकली आणि चरचरीत फोडणी तयार झाली. त्याच्यामध्ये लगेच घोटलेली डाळ टाकून घेतली आणि मिक्स करून उकळी काढून चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली. गरम तेलामध्ये बेडकी मिरची, काश्मीरी मिरची पावडर टाकून चरचरीत तडका देऊन घेतला. डाळीला तयार झाली दुधी डाळ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की आवडतील. धन्यवाद.